नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग याचं एक नवीन प्रसिद्ध पत्रक जे आहे ते जाहीर झालेलं आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हे जे प्रसिद्ध पत्रक आहे हे काल जाहीर झालेलं आहे. तुमच्या answer key मध्ये त्यांनी 3 क्वेश्चनचे जे पर्याय आहे ते नव्याने दुरुस्त करण्यात आलेले आहे आणि तसेच एका चुकीच्या प्रश्नाचे गुण जे आहे त्या सत्रातील सर्व विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुमची answer key जे आहे ते व्यवस्थित चेक करा, तुम्हाला त्या क्वेश्चनला मार्क्स मिळालेला आहे की नाही. त्यांनी बघा इथे क्वेश्चन ID दिलेला आहे आणि कोणत्या सेक्शनचा क्वेश्चन आहे ते पण दिलेले आहे. 2 जे आहे ते GKचे क्वेश्चन आहे, एक मराठी आणि एक इंग्लिशचा क्वेश्चन आहे. बघा, मराठीच्या क्वेश्चनचा जो 1 मार्क्स आहे तो सर्व विद्यार्थ्यांना मिळेल. 2 GKचे क्वेश्चन आणि एक इंग्लिशचा क्वेश्चन याचे जे पर्याय आहे ते त्यांनी नव्याने दुरुस्त केलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.